बाळाला एच एम पी व्हीची लागण झाल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्राच्या दारात आता एच एम पी व्हीचा हा पहिला रुग्ण आढळला आहे. मुंबईमध्ये रुग्ण आढळलेला आहे आणि या बाळावर सध्या मुंबईतल्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र आरोग्य विभागानं अजून याबाबत कुठलीही माहिती, अधिकृत माहिती दिलेली नाहीये, दुजोरा दिलेला नाहीये. मात्र या बाळामध्ये जी लक्षणं आहेत ती एच एम पी व्हीच्या व्हायरसची आहेत, त्यामुळे तो हा संशयित रुग्ण आहे असं कळतंय. अर्थातच याला अधिकृत अजून दुजोरा मिळालेला नाहीये. मात्र मुंबईमध्ये आता एच एम पी व्ही व्हायरसचा जर रुग्ण आढळत असेल तर निश्चितच या संदर्भात सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. देशामध्ये एकूण आतापर्यंत पाच रुग्ण आढळलेले आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. का नागपूरमध्ये दोन संशयित रुग्ण आढळले होते, त्यांच्यावरही उपचार सुरू आहेत. तर आज मुंबईमधून ही महत्त्वाची बातमी पुढे येते. एका सहा महिन्याच्या बाळाला एच एम पी व्हीची लागण झाल्याची ही माहिती कळते. आणखी तपशील यावर जाणून घेऊया. माझी सहकारी मनश्री पाठक सध्या आपल्या बरोबर आहे, जाणून घेऊया काय नेमके तपशील आहेत. मनश्री, पवईमध्ये या बाळाला एच एम पी व्ही व्हायरसची लागण झाली असावी असा एक संशय आहे. अ, अजून दुजोरा मिळालेला नाहीये, मात्र काय तपशील काय आहेत या संदर्भातले?
कालच आपण बघितलं की नागपूरमधल्या एका खासगी रुग्णालयामध्ये सुद्धा एच एम पी व्ही व्हायरसचे दोन रुग्ण आढळलेले होते आणि आताची माहिती समोर येते त्यानुसार मुंबईतल्या एका खासगी रुग्णालयात सुद्धा एच एम पी व्ही व्हायरसचा सहा महिन्याचं बाळ ऍडमिट झालेलं होतं. अर्थात मुंबई महापालिका असेल किंवा राज्याचा आरोग्य विभाग असेल यांना अद्यापपर्यंत याबाबत कोणतीही माहिती नाही असं त्यांच्याकडनं उत्तर देण्यात येते. त्याच्यामुळे अधिकृत अशी माहिती शासनाच्या दरबारी नोंद झालेली नाहीये. मात्र असं असलं तरी सुद्धा ज्या खासगी रुग्णालयामध्ये हे सहा महिन्याचं बाळ ऍडमिट करण्यात आलं होतं त्याला पाच दिवसांनंतर डिस्चार्ज सुद्धा देण्यात आलेला आहे. एक आठवड्यापूर्वीची ही केस आहे, त्याच्यामुळे हे बाळ त्या व्हायरसमधून बरं झालं असण्याची सुद्धा शक्यता आहे. मात्र याला अद्याप अधिकृत दुजोरा हा शासनाकडून मिळालेला नाहीये. मात्र एच एम पी व्ही virus जर मुंबईच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलेला असेल तर निश्चितपणे ही चिंतेची बाब आहे.
निश्चितच मनश्री, धन्यवाद दिलेल्या या सर्व सविस्तर तपशिलांसाठी. वेळोवेळी आपल्याकडून अपडेट माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.